ड्रग्ज प्रकरणावरून वैभव पाटलांनी सुहास बाबरांना डीवचले. व्यसनाधीनतेच्या विरोधी उपक्रम राबवणार वैभव पाटील. पहा काय म्हणाले वैभव पाटील.
देशामध्ये स्वच्छ असणारं शहर आज काय अवस्था त्या शहरात आहे, प्रशासनावरती कुणाचं वचक नाही आहे, वचप नाही आहे. आज एक दिवसाआड पाणी जे येत होतं पूर्वीपासून, जे आम्ही सिस्टीम घालून दिलं होतं, आता एक दिवस आडचं आता 2-2 दिवस आड, 3-3 दिवस आड पाणी येत नाही, अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे. अनेक मुद्दे या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या निदर्शनास येतात. वेळोवेळी आमचे सर्व सहकारी माजी पदाधिकारी सातत्यानं नगरपालिकेत जाऊन याच्यावरती आवाज उठवायचा प्रयत्न करतात, पण याला सगळ्याला न्याय मिळत नाही. तर इथून पुढच्या काळात आम्ही आमची भूमिका भले विरोधक म्हणून का असेना अत्यंत सक्षम आणि चांगल्या पद्धतीनं मांडणार आहे. परंतु प्रशासनानं आत्ता ह्याचा इशारा वजा ह्याच्याकडे बघावं. तुम्ही लवकर लवकर ह्या संदर्भात काय भूमिका घेणार आहे, काय ह्याची चौकशी करणार आहे, ह्याचा आम्हाला खुलासा करावा, असं या निमित्तानं मी इथं सांगतोय. भविष्यकाळामध्ये अनेक विषयाच्या माध्यमातून जे विषय आपल्या समाजाच्या हिशोबाने हिताचे आहेत अशा प्रत्येक विषयासाठी आम्ही सगळेजण आग्रही या बाबतीत राहणार आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं किंवा इथं आता याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि याच्यामध्ये जर स्थानिक लेवलला कोण त्याच्यात इन्व्हॉल्व असेल तर त्याच्यावरती कठोर अशी कारवाई झाली पाहिजे, ही आग्रहाची भूमिका या निमित्तानं आम्ही मांडतोय. मी मगाशी म्हटलं तसं काही दिवसात ह्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर उडता पंजाबसारखं उडता खानापूर अशी परिस्थिती आल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यामध्ये सगळ्याच्या आधी लोकप्रतिनिधी जबाबदार असतील असं मी या निमित्तानं नमूद करतो, कारण की आता फक्त लोकप्रतिनिधी म्हणून काम करणारेच आता ह्या प्रशासक राजवरती त्यांचं सगळं हे आहे. गेल्या काही 2-3 वर्षामध्ये विटा नगरपालिकेचा जर विचार करायचा तर आता प्रशासकीय राज असल्यामुळं आमदारांचं आमदारां आणि शासन ह्या लेवलला सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. मग आता अनेक प्रश्न आम्ही वेळोवेळी तुमच्या निदर्शनास आणण्याचा प्रयत्न आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं एक नवीन संकल्पना या निमित्तानं मांडतोय की आपल्या विटे शहरातील किंबहुना खानापूर तालुक्यातील जेवढे हायस्कूल्स आहेत किंवा ज्युनियर कॉलेजेस आहेत आणि सिनियर कॉलेज इथं विद्यार्थ्यांच्यामध्ये अवेअरनेस येण्यासाठी आपण ह्या व्यसनापासून अलिप्त राहण्याच्या निमित्तानं त्यांच्यामध्ये जनजागृती करण्यासाठी आम्ही एक अभियान या निमित्तानं हातात घेतोय आणि त्या अभियानाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना त्यांना ह्या सगळ्याच्या काय ड्रॉबॅक्स आहेत, तुमचं आयुष्य कसं बर्बाद होईल, किंबहुना पुढची पिढी ही बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती आज निर्माण होती, थांबण्यासाठी आपल्याला जे करता येईल ते करायचा आम्ही सुद्धा प्रयत्न करतोय. मागं ज्यावेळी आम्ही एक प्रतिभा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ग्रामीण भागातल्या सर्व शाळांमध्ये महिला जनजागृतीसाठी आम्ही मुलींच्या जनजागृती व्हावी यासाठी जसं अभियान घेतलं होतं तसं अभियान या निमित्तानं आता आम्ही घेतोय. अनेक सामाजिक संस्था आहेत, त्यांना आम्ही बरोबर घ्यायचा प्रयत्न करतोय आणि सर्वांनी मिळून या परिसरामध्ये किंबहुना खानापूर तालुका आणि आपला हा मतदारसंघ इथं तरी आपल्याला जेवढं होऊन जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीचं जनजागृती करता येईल ते करायचं आम्ही या निमित्तानं इथं सुरुवात याची या निमित्तानं करणार आहोत.